आज काय काय बनवली का भाजी साक्षी?
वड्याची करायले. मग तुम्हाला कंटाळा आलाय की वरण आणि बेसन खाऊ खाऊ.
कायच्या वड्या? हो खरं, आज वड्याची म्हणले साय मग नंबर आहे. मग खाय हो, खायसारखं आज का नाही?
मग काय फेकून द्यायसारखं आहे का?
नीट बोल जाय जरा, तोंडच वाकडे करीत जाव तवा.
खायसारखंच आहे की.
हे शिकले काय घरचे तुझ्या? हा, कधीतरी चांगलं बोल जा.
मला असंच येतंय बोलायला.
काय असं येतंय आणि तोंडावर एक हे आणल्यास बुकमा. हा, तू म्हणतो तू म्हणतो कुणासारखं करतेस ग?
तुमच्या आणि
हे तुमच्या ही आहेत का वड्या?
हो हो हो,
बेसनाच्या वड्या. हो,
बेसनाच्या वड्या
बनव मग लवकर चल.
बनवायले की भाकरी तर करायले. दमच नाही जरा बी.
बनवायचं झाले की बाद झाले एवढ्या म्हणजे झाले ना भाकरी.
एवढ्या पुरतात का?
मग काय होतंय? मी काय राखीस आहे का?
तुम्हालाच लागतं ह्याच्यातलं तर निम्या. मी उपाशी बसाव का मग?
काय काय बी बोल नको तसलं.
मग
मी राखीस आहे का खायला तेवढ्या? तुला लागत्यात ते कुठं सांगतीस?
5-5 मिनिटाला लागतात की खायला.
हो, 5-5 मिनिटाला लागते खायला. स्वतःच तर खाती एवढ्या भाकरी मला लागली का नाही?
मी नाही खात.
खाण्यावर जात मग माझ्या एवढी ही आहेच, माझ्या खाण्याकडे बघतीस का नाही? हा, काय काय म्हणलीस?
नाही बघत तुमचं तुम्ही बाबा.
काय म्हणलीस एवढ्या निम्या खाता भाकरी ना असं आणि तसं?
मग तो म्हणलं एवढ्या एवढ्या बसतात ते.
हा बस ह्याच्यात मग काय म्हणली? ह्याच्यात ही थोड्या ह्याच्यात निम्या खातोय का मी?
हा
मी दिवसात दीड दोन चपात्या खातोय पक्षी. आणि लागली लई सांगा.
बर
हा, दीड दोन. काय आता म्हणजे ह्याच्यात काय टाकायचे आता? हा, कवर लागतंय भाजीला
करायचं आता भाकरी झाल्यावर.
तेव्हा
भाकरी झाल्यावर तर कवा करू.
भाकरी का ह्याच्यात?
अजून 3 करायच्यात
हां,
तवर.
मग तर एक तास लागतंय भाजीला.
मग शिजाय फुंडे जायला लागतेच की.
मग तर ते भाकरीच्या जीवावर तर बसायसारखं दिसत नाही मला.
मग काय करता?
करतोय मला दुसराच पोटा पाण्याचा मेळ घालायला लागेल.
रात्रीच्या शिळे भाकर खावा भाजी.
रोज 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 मलाच काय द्यायची का शिळी ती? तुला हां, तुला कटाळा येते म्हणून शिळी मला रोज द्यायची रोज का नाही?
तुम्हाला लागते की भूक लय.
आणि तू खायची ताजी.
स्वयंपाक झालेला नसतंय की लगेच येता. मग खा शिळं ती झाल्या.
हो, शिळेच खावा. तू खा की शिळे, दोघांनी खायचं वाटून.
बसा मग तसंच.
तू बी निवान मी पण निवा. म्हणजे मला एकट्याला दी, म्हणजे माझ्या त्या शिळ्यामध्येच पोट भरू दी.
मग मी खाते की पुन्हा. तुम्हाला भूक लागली की खावा मग.
हा, भूक लागली मग शिळ्यामध्ये माझं भरू दे पोट आणि तू खा. हा,
मी तुमच्या नाही हे करत.
काय
झालं का नाही जेवाय करून.
काय झालं का नाही जेवाय?
हा, म्हणजे शिळ दररोज दररोज उठलं की शिळ, उठलं की शिळ द्यायचं का नाही? आणि स्वतःनं खायचं ताजं.
तुम्ही खातच ना ताजं.
हं, ताजं.
मग
तसलं वाकडं तोंड करू नको.
आधी लागतंय तुम्हाला ताजं.
कोण आज खात नाही का शिळ? मग निम निम खाऊ ना. पण मला हा.
खावा की मग. माझं ठेवा, मी खाते पुन्हा.
पण मी पण पाच खाणार आहे शिळ. आता आता आधी मी ताजं खाणार आहे.
खावा मग.
हा.
खावा हे कच्च्या वड्या.
कोण? तू खा की कच्च्या वड्या. काय पण बोलू नको बरं का, तर नीट सांगायला लागलोय. हम्म, आता काय करायला लागली?
मला काय माहिती?
माहित नाही का?
बघा की बाहेर जाऊन.
वापस जर बोललीच हो, काटे आहे माझ्याजवळ एक.
कुठं आहे?
रपा रप रपा रप आहे, कुठं आहे काठी बी दिसा नाही तर. मी बाहेर जाऊन आणीन काठी एक.
जावा, आत्या बोलवायला तुम्हाला.
वाकडं बोलायचं नाही.
जावा बाहेर आई आत्या.
आडवं बोलायचं नाही. काय?
नाही, मला येतच नाही बोलाय आडवं.
हा, येत नाही.
खरं मला येत नाही.
तोंड वाकडं करायचंय का?
हो.
हो कर.
जावा, त्याने बोलवायले बघा.
बनव लवकर ही भाजी, ती भाकरी पुन्हा बघ.
काय करायले बघा जावा.
कामाला जायचं असते माणसाला तर नाही.
कुठं जायचं कामाला?
तुला काय माहित आहे घर कसं ना कसं सांभाळतोय की कामाला तुला काय सांगू, कशाला जायचंय कशाला जायचंय, काय ना काय काय जावं लागेल ना मला. हा.
बरं, जावा.
हा मग ते हा विचार.
विचारलं तर सांगायचं नाही, जावा. तिथं जावा.
कुठे जायचं तिथे जावा.
बस का?
मग बनव ना भाजी. 8:30 वाजले, 9 9 9:30ला मला कामाला जावं लागतंय, पुन्हा अवघड आहे वाटतं लागे. हम्म.
बरं, बनवते.
हम्म.
पटपट बनवायले पण झालं तर बघा.
दगड दगड येता जायचं का रानातले? ते नांगरीले का रान, त्यात मुरमाचे दगड आहेत मोठाले, ते कुठे कुठे मुरमाचे दगड आहेत ते बाजूला काढून टाकायचे, तर तिकडे जायचे कामाला.
बरं.
हा बनव मग लवकर.
बनवायले किंवा मी काय
पण तुला कळत नाही का कामाला जायचं असल्यास आधी बनवायचं लवकर उठून तर?
काम असतंय.
कोणी?
तुम्ही.
काल नव्हतं का सांगितलं?
कधी सांगितलं?
काय कधी सांगितलं? ध्यानात तर एक गोष्ट राहत नाही तुझ्या.
कधी सांगितलं? ओके.
हे करायला आणि ते करायला.
सारखं सांगावं लागतं सकाळी.
हा सारखं सांगाय सांगतो.
ध्यानात राहतं ना.
हो सारखं सांगतो मी तुला.
मग.
हा मग उठलं की सुटलं तुला सांगतो. रात्री सांगितलं नाही का उठायचं म्हणून लवकर? का की ध्यानात नाही?
कधी सांगितलं हो?
काही सांगितलं आहे हो? हे तर झोपताना काही सांगितलंय?
कधी?
हा कधी की माहिती ध्यानात नाही. काय ध्यानात आहे? हा वाकडं बोलायचं का? तसलं वाकडं तोंड केलं.
जावा तुम्ही, व्हा बाहेर.
हा कुठं?
पुन्हा बोलते तुम्हाला झालं.
कुठं वा बाहेर का? 9 वाजत आले, वा बाहेर काय? मला खायचंय आणि जायचंय. मी बाहेर जाणार आहे, खायचंय मला आणि जायचंय बाहेर.
खावा की तिथं पुन्हा जेवा.
आणि डबा डबा काय नेऊ?
पुन्हा पाठवते मी कोणाला तर.
हा का?
हा?
कवा पाडवी कवा? अरे, हा तुला नाही बा, तू काय डबा द्यायचा आकार नाही मला. आज शिळच खाऊन जावं लागतंय का की?
पाठवते म्हणले तरी तसं जा मग तसं उपाशी.
जातो, काय तर न्यावं लागेल फरसन बिरसन, 10-10, 20 रुपयाचे फरसन नेऊन खावं लागेल.
ना.
खरं खरंच नेणार नाही, मला बोलायचं नाही आता. तूच खा तेवढी भाजी बनवली ती एकटीच खा, मला बोलूच नको. हा बरं का?
ते म्हणलं तरी बी तसं.
हां, नको येऊ, राहू दे. माझी फरसन मला बोलायला येऊ नको, मी जायला डायरेक्ट कामाला आता, बरं का? हा.
जावा, पाठवते डबा.
हां, आहे डबा, जायलो.
जावा.